सर्व प्रेक्षकांचे Krushi Samrudhi News लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी पालकांच्या क्रीडा स्पर्धा रांजणगाव खुरी या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या. यामध्ये आज कबड्डी या व खो खो या खेळाचे आयोजन रांजणगाव खुरी या ठिकाणी करण्यात आले. या स्पर्धेमध्ये रांजणगाव खुरी, मारोळा व शेकटा या गावातील पालकांनी मोठ्या संख्येने या शालेय स्पर्धामध्ये सहभाग घेतला. यातील काही मोजके कबड्डीचे दृश्य या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहोत, ज्यामध्ये विभागीय आयुक्त यांनी दिलेल्या निर्देशानुसार पालकांच्या क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यासाठी कळवण्यात आले होते. यामध्ये पालकांनी मोठ्या संख्येने आज कबड्डी व खो खो या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. उद्या या आयोजनामध्ये क्रिकेटचे सामने रांजणगाव खुरी केंद्रीय प्राथमिक शाळा या ठिकाणी खेळवले जाणार आहे व या केंद्रातील शाळेमधून काही खेळाडू निवडून पुढील स्पर्धेसाठी खेळ निवडले जाणार आहे, ज्यामध्ये पुढील स्पर्धा दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी होणार आहे, असे शाळेचे केंद्रीय मुख्याध्यापक श्री आयरराव सर यांनी कळविण्यात आले. आजचे नियोजन खुल्या मैदानामध्ये हे सामने खेळवले गेले, ज्यामध्ये रांजणगाव खुरी, मारोळा व शेकटामधील पालकांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला.